नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक 9 नोव्हेंबर 2022 रोजी कामगार नेते भाई गौतम आगळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे आंदोलन करण्यात आले आहे. जिल्हा प्रशासनाला अनेक वेळा निवेदन देऊनही, आंदोलन करूनही रोजंदारी कामगारांच्या प्रश्नावर काहीच कार्यवाही करण्यात आली नाही, म्हणून परत आज जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनामध्ये परळी येथील पोलीस स्टेशनमध्ये 9 सप्टेंबर 2022 रोजी फिर्यादी कुटुंबाला दबावाखाली घेऊन फिर्यादी व कामगार नेते गौतम आगळे यांच्यावर 353, 395 खोटे गुन्हे दाखल करण्याचे षडयंत्र करण्यात आले होते. त्या प्रकरणाची चौकशी करून जिल्हाधिकारी बीड यांच्या पत्रानुसार पोलीस अधीक्षक बीड यांनी केलेल्या चौकशी अहवाल देण्यात यावा, तसेच जिल्हाधिकारी बीड यांच्या 28 सप्टेंबरच्या निर्देशाचे अनुपालन न करणाऱ्या नगरपरिषद व नगरपंचायतच्या सर्व मुख्य अधिकाऱ्यांना रोजंदारी मजुरांच्या प्रश्नावर कार्यवाही न केल्याबद्दल कारणे दाखवा नोटीस देण्यात यावी, या मागण्यासह भाई गौतम आगळे यांच्या नेतृत्वाखाली आज आंदोलन करण्यात आले होते. सदर आंदोलनाला बहुसंख्य कामगार महिलांनी सहभाग घेतला होता. पाहूया.
त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढणारे आमच्या आशाबाई कांबळे, त्याचप्रमाणे कविता जोगदंड, सुनीता जोगदंड आणि सर्व सहकारी, आज आपला हा लढा या ठिकाणी तुमच्या एकजुटीमुळे आज आपण माननीय अप्पर जिल्हाधिकारी, माननीय पोलीस प्रशासनाने या ठिकाणी मध्यस्थी करून आपली भेट घडवून आणली आणि त्याच्यात आपल्या मागण्या त्यांनी विचारल्या. माननीय अपर जिल्हाधिकारी आपण सांगितलं की आपण माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये उपस्थित होतात. माननीय जिल्हाधिकारी तीन बैठका घेतल्यात. 28 सप्टेंबरच्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की काही का असं अगोदर हजेरी वेतन कार्ड द्या, ओळखपत्र द्या आणि कर्मचारीचा भविष्य निर्वाह निधीचा UNA number त्यांना म्हणतात. म्हणजे कंत्राटदार कुणी जरी बदलला तर हा नंबर तोच राहील तुम्हाला आणि तुमचा PF automatic त्या ह्याच्यामध्ये खात्यामध्ये जमा होईल. त्याला म्हणतात कर्मचारी भविष्य निर्वाह निधीचा UNA number. आणि तो ऑनलाईन असतो. तुम्हाला त्यांनी पैसे टाकले की लगेच मोबाईलला तुम्हाला मेसेज येतो. म्हणजे एवढी आपण लढाई ही या ठिकाणी आपण जिंकलेली आहे आणि या लढाईला खऱ्या अर्थानं यश आलं आहे.
RHTC news network, Beed.